राज्यामध्ये नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या अजूनही रांगा असल्यानं तेरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य सरकारनं केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे केली आहे. राज्यात चौदा लाख टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं, मात्र पहिल्यापासूनच सोयाबीन खरेदीचा घोळ सुरू होता. तरीही दोन वेळा मिळालेल्या मुदतवाढीमुळे आतापर्यंत दहा लाख एकोणऐंशी हजार टन सोयाबीन खरेदी झाले. मात्र लातूर आणि अन्य जिल्ह्यांमध्ये उद्दिष्टांइतकी खरेदी झालेली नाहीये, त्यामुळे मुदतवाढीची मागणी होतीये. काही खरेदी केंद्रांवरती वाहनांच्या अजूनही लांब रांगा लागलेल्या आहेतच. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पणन विभागाला मुदतवाढीची मागणी करण्याचे निर्देश दिलेत. तर एकीकडे पणन विभागानं मुदतवाढीसाठी एक अर्ज पाठवलेला आहे केंद्राकडे, मात्र आता ही मुदतवाढ मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती, कारण तब्बल दोन वेळेला मुदतवाढ झालेली आहे, मागितलेली आहे, आता तिसऱ्यांदा मिळू शकते का?
मिळायला पाहिजे, कारण एकतर आपल्याकडे बारदाना नव्हता, त्यामुळं जेव्हा सरकारची प्रत्यक्ष खरेदी सुरू होती तेव्हा ती पंधरा ते वीस दिवस बंद होती.
हम्म.
त्याच्यानंतर मग पन्नास लाख नवे बारदाने खरेदीचं टेंडर निघालं, तीही प्रक्रिया व्हायला वीस एक दिवस लागले. अजूनही शेतकऱ्यांच्या मोठ्या रांगा ह्या सोयाबीन खरेदी केंद्रावरती आहेत आणि जसं काल खरेदी बंद झाली तशी सोयाबीनच्या दरामध्ये अडीचशे ते तीनशे रुपयाची घट होताना आपल्याला दिसलेली आहे.
हम्म.
यावेळेला बंपर क्रॉप झालं होतं आणि त्याला काही जागतिक गोष्टी पण कारणीभूत आहेत. सरकारनं निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीची सोयाबीन आम्ही खरेदी करू असं सांगितलं होतं. जरी दोन वेळेला मुदतवाढ दिलेली असली तरी सोयाबीनचं सध्याची असलेली उपलब्धता पाहता सरकारला ही मुदतवाढ देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच काल दुपारी जेव्हा सगळीकडनं अशा पद्धतीची मागणी व्हायला लागली, विशेषतः काही शेतकरी संघटनेच्या मंडळींनी आहे ते सोयाबीन आम्ही अरबी समुद्रात बुडवू वगैरे अशी भूमिका घेतल्यानंतर बहुधा काल दुपारी हा प्रस्ताव तातडीनं पुन्हा केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलाय.
हम्म, हम्म.
राज्यामध्ये चौदा लाख टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट होतं, परंतु पहिल्यापासूनच हा जो गोंधळ आहे त्यामुळं दहा ते अकरा लाख टनच खरेदी झालेली आहे, म्हणजे आणखी तीन ते साडेतीन लाख टन खरेदी करू शकतं राज्य सरकार.
हम्म.
आणि नाफेड आणि केंद्र सरकारची त्यात भूमिका असल्यामुळे त्या परवानगीची गरज आहे. आता हा जो तातडीनं पाठवलेला प्रस्ताव आहे त्याला केंद्र सरकार किती सकारात्मक प्रतिसाद देतं त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत, परंतु शेतकऱ्यांसाठी मात्र ही एक सकारात्मक बातमी आहे की सरकारनं पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला मुदतवाढीचा प्रस्ताव दिलाय केंद्राला.
नक्कीच. आणि आता हा प्रस्तावाला मान्यता मिळावी अशीच अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांची आणि ती मान्य व्हावी अशी आपण आशा करूयात. तर तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.